माझे अत्यंत चांगले मित्र आहात, मला तुम्ही सांगा, केंद्र सरकारवरचा राग हा असा रस्त्यावर सामान्य माणसाच्या जीवावर आपण का बरं काढतोय? आज तुमचं सांगूनही गाड्या पेटवल्या जात आहेत, वाहनं तोडली जात आहेत, आंदोलन हाताबाहेर चाललेलं आहे, अशा प्रकारची भीती आता पत्रकारांनी व्यक्त केली, माननीय मंत्र्यांनी व्यक्त केली, याबद्दल आपण काय सांगाल? आजची रात्र त्या तीन तालुक्यातल्या, त्या तीन जिल्ह्यातल्या लोकांनी कशी काढायची आणि त्याहीपेक्षा सुद्धा हे तीन जिल्हे सोडले तर बाकीच्या सगळ्या ठिकाणी साखर कारखाने व्यवस्थित चालू आहेत आता.
साखर कारखाने व्यवस्थित कुठेही चालू नाहीत. हर्षवर्धन पाटील साहेब आहेत, त्यांनी आपल्या कारखान्याची गाळप क्षमता किती आहे आणि दररोज त्यांच्या ऊस कारखान्याचं क्रशिंग किती होतं हे सांगावं. हे फक्त दाखवण्याचा आटापिटा आहे यांचा की आमचे कारखाने चालू आहेत पण पूर्ण क्षमतेनं चालू नाहीत, शेतकरी यांना ऊस द्यायला तयार नाही आणि कामगारांचे आपल्या कार्यकर्त्यांचे धाक दपटशा दाखवून तंबी देऊन हे ऊस आणतायत. या खरं तर या ज्यांचा ज्यांचा ऊस आता कारखान्याला आला आहे त्यांची जर नार्को टेस्ट करून बघा, आमच्यावर जबरदस्ती केल्यामुळेच आम्ही ऊस दिला आहे अशा प्रकारचंच उत्तर येईल. तर हे काही खरं नाही आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे मी काल पंतप्रधानांना सुद्धा सांगितलं, अहो महिला रस्त्यावर यायला लागल्यात, त्यांचा आक्रोश समजून घ्या. किती वेळा त्यांना तारखा देणार, कोर्टानं दिल्यासारख्या तारखा तारखा तारखा, काय करावं शेतकऱ्यानं? हा माझा शेतकरी रागडा आहे, बिचाराला राग लवकर येतो, तरी सुद्धा मी त्यांना नियंत्रित करण्याचा प्रयत्न करतोय. मी आता झी टीव्हीच्या माध्यमातून सुद्धा माझ्या शेतकऱ्यांना कळकळीची विनंती करतो की बाबांनो, कायदा हातात घेऊ नका. आपलं सत्याचं मार्गाने आंदोलन आपण करतोय, त्याच मार्गाने आम्ही उद्यापासून अठ्ठेचाळीस तास काम न करता घरात गप्प बसणार आहोत, कारण सरकार मृतपाय झालेलं आहे.
राजू शेट्टी आज इथे मंत्री महोदय आणि ऐकतोय, राजू शेट्टी संपूर्ण महाराष्ट्र ऐकतोय, मंत्री ऐकतात, महाराष्ट्राचे अनेक मंत्री हा कार्यक्रम बघत असतील, I S अधिकारी, I P S अधिकारी हा सगळा कार्यक्रम बघतायत.
म्हणून दुखवटा पाळण्यासाठी आम्ही शेताकडे
उद्या एकाही गाडीवर दगड पडणार नाही, संपूर्ण शांततेत तुमची निदर्शनं होतील आणि कोणत्याही प्रकारे जीवित अथवा वित्ताची कुठली हानी होणार नाही याची हमी आता तुम्ही महाराष्ट्राला देणार आहात का? तुमच्यात आणि सरकारबरोबर जर डायलॉग कर डायलॉग करायला आम्हाला मिळाला तर झी चोवीस तासचं ते फार मोठं भाग्य असेल. राजू शेट्टी, स्पेसिफिक उत्तर द्या मला.
नाही नाही, माझी शेतकऱ्यांच्या तरुण पोरांना तीच विनंती आहे की आम्हाला आपण घरात बसायचं आहे, बंद पाळून रस्त्यावर उतरायची काही गरजच नाही, कारण आम्हाला भाजी काढायची नाही, आम्हाला दूध काढायचं नाही, आम्हाला कामच करायचं नाही, दोन दिवस दुखवटा पाळायचा आहे, यासाठी हे बंद पाळलेलं आहे.
पण सरकार आणि कारखानदार आमच्या पोरांना डिवचू पाहतायत, कारण यांना आमचं रक्त पाहिजे, यांना आमचं रक्त सांडायचं आहे, त्याचा फायदा घेऊन आमचं आंदोलन दडपून टाकायचं आहे. कारण यांना राग आलेला आहे. कधी मान वर करून न बघणारा शेतकरी आज नजरेला नजर देतो आणि का कशासाठी अशा प्रकारचे प्रश्न विचारतो, आंदोलन करतो आणि आपल्याला पाहिजे तसं करवून घेतो, याचा यांना राग आलेला आहे.
बरोबर आहे
म्हणून हेच लोक फूस लावून हे आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न करतायत असं माझं मत आहे.
राजू शेट्टी, मी पूर्णपणे मान्य करतो की ऊस दरवाढ असेल, मग ती दूध दरवाढ असेल, कांद्याचा प्रश्न असेल, हे सगळे प्रश्न तुमच्या तुमच्या अत्यंत जिव्हाळ्याची आणि भावनेशी निगडीत असतील, परंतु या पलीकडे जाऊन या सगळ्या प्रश्नांचा अत्यंत तौलनिक आणि शास्त्रीय दृष्ट्या, अर्थशास्त्राच्या दृष्टीने विचार केला गेला पाहिजे. त्याबद्दलच मी विजय ककडे यांना बोलणार आहे. काही गोष्टींची आज तुम्ही उल्लेख केला, त्याच्यावर हर्षवर्धन पाटील यांच्याकडनं उत्तर घेणार आहे. पण एका ब्रेक नंतर कुठे जाऊ नका, पाहत राहा झी चोवीस तास. आपण पाहताय उसाची कथा आणि व्यथा.